हा विचार आहे ना.
तुझं नाव सांग रे पूर्ण.
संकेत रामदास उघडे.
राहणार?
महादेव.
राहणार माळादेवी ना?
हां.
आता नदी पात्र का कशाला आले होते एवढ्यात पाच वाजता?
हे हे ओम घेऊन आलता.
हो मन अजून कोण घेऊन आलं होतं?
हे सचिन.
सचिन, पण त्याचं नाव काय?
सचिनच आहे ना.
हा,
सचिन. अं, सचिन उघडे.
आणि मग तुला घेऊन आल्यावर तू तुला काय म्हटले ते?
हां.
तुला काय म्हटले ते? कशाला जायचंय?
काय नाही, ए, जायचे खाली नदीला.
हां, कशासाठी जायचंय?
ते ते केबल आणायला.
केबल आणायला.
हम्म.
मग आता गेल्यावर तुम्ही केबल ब- तोडली का कट केली? कशाने तोडली?
कट कट नाही केली, फक्त ते दोघं खाली गेलते पण मी वर होतो.
मग? हां,
हम्म, ते दोघंच खाली गेलते मग.
तू वर कशाला राखण होता का?
राखण नाही, मग ते म्हणत ते थांबत राहा फक्त, आम्ही आलो पा पाच मिनिटात.
मग? हां हां हा, लक्ष द्यायला बा कुणी येतंय का काय.
हा हा.
बरं, आतापर्यंत किती तोडल्या दुपारपासून? मग आज लाईट नव्हती ना दिवसा?
नाही, मग दुपारपासून नाही काय केलं फक्त.
मग मग तेवढी एकच तोडली ना?
हा एकच आलतं हे करायला.
आज एकच तोडली ना तुम्ही, बरोबर ना?
हम्म, ते ते तोडले नाही.
हं, तुमचं हे सगळं शिजलं कुठं? अकोल्याच्या पुलाखाली का?
हा.
अकोल्याच्या पुलाखाली दारू पेले ना तुम्ही?
नाही,
मग कोणत्या पुलाखाली पेले?
पहिला खाली नाही केलं.
मग कुठं पेले?
काय तिकडं पार याच्या कांदा मार्केट काय गेलतो.
तिथं. हा, मग बरोबर. तिथून सगळं शिजल्यावर इथं आले, बरोबर ना? आणि याच्या अगोदर दोन तीन दिवसापूर्वी किती तोडल्या?
हम्म. अ, नाही.
हा,
नाही, तिथून नाही काहीच करेल.
नाही ना?
प पहिल्यांदा चालतो.
आणि अजून किती जण होते तुमच्यामध्ये?
हा, तिघच होतो.
अजून किती जण होते तुमच्याबरोबर? तिघच का?
मग येऊन पडाल नंतरचं काहीच माहीत नव्हतं.
अहो माझं काय मारू वाचू ते आता मी पहिल्यांदा चालू ना.
नाव सांग तुझं पूर्ण.
सचिन सोमनाथ उघडे.
राहणार?
माळादेवी.
माळादेवी.
हा.
काय म्हटले हे दोघं जण तुला भेटल्यावर? पुलाखाली भेटले ना तुला, काय म्हणले?
हा, ते म्हणलं आपल्याला नदीवर जायचंय.
हं, कशाला?
ते काय म्हणलेच नाही मला.
हां, मग तिथं गेल्यावर यांनी काय केलं?
हा, ते काय एक जण वायरीने हे तोडीत होतं.
तो वायर तोडीत होता, त्याचं नाव काय?
ओम उघडे.
त्याचं नाव ओम उघडे.
हा.
त्याने कशाने तोडली वायर?
दगडान तोडीत होता. मी त्याला विचारलं, तू का बरी बाहेर तोड राहिलाय?
हां. हां.
तो मला काही सांग सांगतच नव्हता.
हं,
आता मी म्हणलं हा पियाले कर करीत असेल काहीतरी.
हां. हं,
आम्ही त्याच्या एवढा विषय नाही घातला. तो म्हटला आपल्याला नाही ना कोणतरी आले व्हिडिओ काढते, आपल्याला वर जायचंय.
हं, हं, हं. हां, बर. मग ती तोडेल वायर तिथंच टाकली का तुम्ही?
वर गेलो आम्ही त्या. नाही, तोडलीच नव्हती ना, तिथंच होती ती बाहेर.
मग? हां.
आणि नंतर आम्ही तिकडं इथं गेलो रुंगुडीमध्ये.
हं. कुठं? हां.
ते काय म्हणले आम्हाला परत पाच माझ्या पैसे होते.
हां, बर.
मी म्हणलं बरं पाच येतो बा तुम्हाला, पण असं काही करू नका तुम्ही.
हां. हां.
आणि त्याच्यावर हे म्हणले बरं चाल तू पाच तेवढ्या तेवढे इकडून फोन.
हं. मग त्याच्या अगोदर किती जणांची तोडली?
अहो तेवढं मला नाही ना माहीत.
अनिल नामदेवची जायले.
हां, त्याच्या अगोदर तुला आज आज तू ऐक ऐक तू आता होता का नाही?
हे पाय नाही मी माझ माझ्या बरोबर जेवढं झालंय ना. हा हा माझ्या बरोबर.
तुझ्याबरोबर हे दोघं जण होते आणि किती जण पळून गेले सगळे?
अहो नाही एवढेच होतो, पण माझ्या बरोबर जेवढं असताना झालंय ना तेवढं मी सांगू राहिलो ना.
किती जण होते तुम्ही? हां. हां, एकाच मोटरची तोडली तू असताना, बरोबर ना?
हा, हे हे तोडीत होते.
हां.
यांना मी काय म्हणलं माहिती आहे का, तुम्ही जर चोरी करत नसतील ना तर तुम्ही चला, खरं खरं सांगा.
हं, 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 हं,
मी यांना घेऊन आलो, हे यायला तयार नव्हते.
हं, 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 हं.
यांना घेऊन आलो म्हटलंय ना, जर खरं असेल ना तुम्ही चला, ते मार खाल्लेलं परवडल, पण असं आपल्या भोवती झटे नको आहे आपल्याला.
हां, बरं, ओके ओके.
हा.
चालू वायर कट करताना
हे यांची यांची उभा राहता त्या.
योगेश येवा यांची.
पोलीस स्टेशनला यायचं, कंप्लेंट द्यायची, मागच्या सारखं परत मागे यायचं नाही.
ए अमित, अमित तिकडे ए
यायचं काय दिलं कंप्लेंट?
ऐका ना, नाही ना, आम- आमच्या गेल्या तेवढ्यांच्या आम्ही येतो ना डायरेक्ट
लाईव्ह व्हिडिओ घे रे. थांब ना
मी काय म्हणतो,
सगळे.
एक मिनिट.
तुम्ही कंप्लेंटच करते नाही ना.
भाऊ कुठे? भाऊ भाऊ इकडे, तू तू तात्या खाली बस.
हा आहे ना.
नाही नाही हो, असं नाही चालत.
हा.
तुम्हाला मोटर, तुम्ही मोटर गेल्यानंतर तुम्हाला वस्तुस्थिती काय पाहायला मिळाली ते सांगा.
अरे त्याला गाडी येत नाही, गोड नाही आपल्याला जाता.
इथं लाईव्ह मध्ये बोला आता.
हे दोघ जण आहे ना रोडला होते आणि एक जण आहे ना खाली केबल कट करीत होता इथं खाली नदीला.
पाठाला
हा हा
खाली नदी
नाही नाही, इथं नदीला
केटी केटी व्यवस्थेच्या रोडला.
पुलाजवळ.
तर त्यांना आहे ना आमच्या वाटेवाल्याने विचारलं तर हे म्हणे भात भरडाय चाललो, तर हा खाली केबल कट करीत होता. तो कुठे राजू कुठे?
आहे ते फोटो आहे त्यांच्या मोबाईल मध्ये. हे गाडीवरती गाई गाई बसले, त्यांनी गाडीचा नंबर फोटो
उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
हा एकच जण बोला रे.
काढून घेतलाय.
हे दोघं जण कडाचे दोन्ही ब- उभे आहे ना, ते बसलेले, तो खाली केबल कट करीत होते. हा देखरेखीला होता मधला
आणि आता कोणची गेली ती कुठे?
आणि जस्ट काहीतरी एक अर्धा तासापूर्वी ते नवनाथ कुटुंबे म्हणून आहे.
या बाई यांची यांची अमोलची.
हा, ये बाई अमोलन ते कट करून, वायर कट करून डायरेक्ट गायब करून ठेवेल तिथली.
काय केलं?
आता एक दीड तासापूर्वी.
ठीक आहे, पोलिसला यायचं, तक्रार ज्याचं ज्याचं जे जे गेलंय पोलिसला यायचं, तक्रार द्यायची, कायदेशीर कायदेशीर कारवाई होईल.
हा,
पण तुम्ही कंप्लेंट द्यायला आले पाहिजे, नाही तर आम्ही तिकडे गेलो का कोणीच येत नाही.
आपण ऐका ना
पाटील मागचे कोणी येत आहे का?
हा बरोबर. कोणीच नाही आलं.
हा,
गेला पोलीस स्टेशन नेलं, कंप्लेंट देणारच मागे गेला निघून,
ज्याचं गेलो तो म्हणतो मला नाही द्यायचं, परत मी तोंडावर येतो.
दिलं सोडून.
हे नाही गेलंय ज्यांनी त्यांनी येऊन कंप्लेंट करायची.
भाऊ, चला आमच्या ह्याच्यात तीन वेळा मोटर केबली केबली जाईल, आम्ही पण येतो, आम्ही कंप्लेंट देऊन टाकू.
हाय चल झालं.
यांना प्रत्यक्षदर्शी पकडले.
हो, जेवढे असतील ना साक्षीदार यांना
ऐका साहेब, मोटार मालकांनी पकडले. मी स्वतः सहा जूनला
त्यांच्याकडून रिकव्हरी झाली तर भेटेल.
आहे
मी स्वतः सहा जूनला केबल टाकली पाच वाजता. मोटार चालू करून सहाला लाईट येते. मी वावरात गेलो, साडेसहाला मोटार बंद झाली म्हणून खाली बघायला आलो तर केबल नव्हती. हा सहा जूनचा प्रकार. सात जून, आठ जून, नऊ जून. नऊ जूनला परत एकदा असाच प्रकार घडला. या तिघांनी कबुली दिली तशी. तेव्हा तुम्ही इथं आम्हाला ग्रामस्थांना ठोक काहीतरी हे दिल्याशिवाय आम्ही यांना तुमच्या ताब्यात आता दे.
त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार.
कायदेशीर कारवाई तुम्ही करणारच आहे, पण लाईव्ह लाईव्ह व्हिडिओ देतोय तुम्हाला. ते बोलले, पकडले आणि तुम्ही म्हणता नुसता एनसी दाखल करा आणि एनसी दाखल करून सोडून देणार.
द्या ना पुरावा, द्या ना, द्या ना पुरावा, द्या ना.
मग आता काय करायचं लोकांनी?
जे तुम्हाला काय अडचण पी I साहेबांकडे या, त्यांची गाडी आहे,
बोरसे साहेबांना सुद्धा बोलू इथं आम्ही. बोरसे साहेबांना सुद्धा इथं बोलू आम्ही. आमची काहीच अडचण नाही. ग्रामस्थांनी एकावर सहन करायचं. पोलीस डिपार्टमेंट एवढं आपलं साधन नाही. सगळे गुन्हे गुन्हेगार पकडले जातात. तुम्ही म्हणता तर सर एनसी द्या, मग
त्याला कोर्ट सोडत, त्याला कोर्ट सोडतं, पोलीस सोडत नाही.
कोर्ट सोडी तर बरोबर आहे ना. मग आता मागच्या वेळेस सुद्धा आमच्याच गावातले एक ग्रामपंचायत सदस्य होता. ग्रामपंचायत सदस्य जर लोकांच्या चोऱ्या करतो, ऐका साहेब, ऐका तुम्ही, ग्रामपंचायत सदस्यच लोकांच्या चोऱ्या करायला लागले, लोकांनी करायचं काय?
तेव्हा कंप्लेंट तुम्ही दिलीच नाही ना, तुम्ही निवडून का दिलं?
कोणी?
तुम्ही निवडून दिलं.
आता तुम्ही इथं आले, तुम्ही इथं आले बरोबर ना? आता आम्हाला माहिती का साध्या वेळेसात आले पोलीस आहे, आम्ही ठेवला ना विश्वास तुमच्यावर. गाडी रोडला आहे, गाडी रोडला आहे तुमची. ऐका साहेब, नाही. गाडी रोडला आहे तुमची.
काय म्हणतो?
आता आम्ही त्याला उभं केलं किंवा पाहिलं, लोकांनी मतदान केलं, माहित होतं का चोऱ्या कधी?
तेव्हा कंप्लेंट दिली कोणी?
ते रात्रीतून गेम झाला ते सांगा ना तुम्ही.
ऐका साहेब, तसं नाही झालं ते शंभर टक्के.
ऐका दोन मिनिटं.
बरोबर आहे, रात्रीतून गेम झाला ते सांगा ना तुम्ही.
आम्हाला रीतसर काहीतरी सांगा, तुम्ही यांना घेऊन जाते.
ऐका.
साहेब,
त्यांच्या आधी
निवडून
दादा, तुम्ही शांत बसा. ऐका, आमचं कळकळीची लय विनंती आहे. मोटरींच्या केबली जाऊ राहिल्या, मोटरी जाऊ राहिले, अक्षरशः बाऱ्याचे वाल सुद्धा तोडून नेऊ राहिले, घरांमागचे बम नेऊ राहिले.
आता बम गेला
म्हणजे आमच्या इथं वाईट परिस्थिती लय वाईट आहे बरं का, हाताबाहेर परिस्थिती झाली आमच्या.
पितळाची सांग ना मग.
त्याच्यावर काय करायचं सांगा तुम्ही. म्हणजे एकदम हाताच्या बाहेर condition झाली. काय काय कोणाचं लक्ष नसल्यासारखं.
यांची सुद्धा केबल बघा, कधी गेली इकडे पुढे ये. सात आठ दिवसापूर्वी लिफ्टची केबल जाणे म्हणजे आज दहा दिवस मोटर सुद्धा गेली. हा?
अरे तुम्ही नाव सांगा पाटापट, दुसरे कोण कोण आहे मग जोडीदार ना जाशाल तिघ अख्ख्या.
तुम्ही एक एक जणांना उभं राहू नये ना.
यांच्या देखत सांगा
इथं अजून कोण आहे? आणि साहेब तिघ इथं आहे.
घेणार कोणी?
नाही, घेणार घेणार
मुद्देमाल कोणाला देतात याचं नाव इथं कळाल्याशिवाय आम्ही यांना तुम्हाला नेऊन देणार नाही.
यांनी इथं सांगावं
असं सांगतो. आणि हे जर म्हटले ना आम्ही विकली नाही, आमचा मुद्देमाल यांनी आम्हाला परत द्यावा, आम्हाला पोलीस कंप्लेंट करायची
घेणार घेत असल्यामुळे चोऱ्या करतात ना.
शंभर टक्के यांना इथंच विचारा आमच्या
घेणार यांच्यापेक्षा जास्त गुन्हेगार आहे.
मग सांगा त्याला पटकन.
ठेवली कुठं मग सांग.
ठेवले नाही कुठं.
मग
या मधल्याला उभं करा आणि तो सांगा व्यवस्थित.
विकले नाही कुठं.
तुझ्या आता या बाय कॅमेरा चालू आहे तरी टाकीन बुट एखादा. उभं राह.
विकले नाही कुठं.
माधुरचोत. कुठे ठेवली ते सांग.
ठेवलीच नाही कुठं. आम्ही पहिल्या दिवस आलतो.
हा, काय केलं?
याच्या आधी कोण आले होते?
मग आम्हाला नाही माहिती याच्या आधी कोण.
तुझं नाव
हा आलता का तो बरोबर? मागाशी तर म्हणला हा होता.
नाही, पहिल्यांदा
तो मागाशी याचं नाव सांगितलं.
एक मिनिट थांबा. तुझी शूटिंग आहे माझ्याकडे. काय झालं ते नीट सगळ्यांना समोर नीट सांग.
हा, साहेबांनी एखादी एकदा सांग.
तू आला कसा, तुला कोणी बोलवलं, काय करायला बोलवलं, सगळ्यांसमोर सांग.
हे पहिले झालं आ- म्हणजे हे म्हणतो चल जायचं आपल्याला.
कशासाठी?
मग आलो.
कशासाठी?
जायचं आपल्याला असं असं इकडं
असं असं काय उडायला जायचंय का?
उडायला जायचं.
असं असं म्हणजे काय?
पण जायचं पण फक्त
अरे असं असं म्हणजे काय करायला?
बरं, इथं आल्यावर काय म्हणला तो? इथं आल्यावर काय झालं?
मग काय जायचं इकडं खाली मध्ये.
हा, कासाठी जायचं?
सांगू जायचे केबल आणायला, पण केबल काढलेच नाही.
कट केली ना पण.
आणि मग हे दोघे गेले खाली.
कट केली का नाही?
चोरा गेलता, मोटर चोरा
बस खाली तू आता.
आणि दिवसा डावळ्याची परिस्थिती बरं काही.
पाच वाजता, चार वाजता.
पाच वाजता
ए, उभं राह. हा म्हणतो तुम्ही दोघं खाली गेलते कट कराय, कशाने कट केली ते सांग, बाकीचं बोलू नको. तुझा व्हिडिओ नाही, तू परत इथं सांग लोकांना, मग सांगितलं ते सांग, कशाने कट केली ते सांग.
दगडून कट करीत होतो, मला वाटलं नशेत हे करू राहिले.
नशेत कट करू राहिले.
नशेत. आता उतरली तू नशा.
असं असा बोलला का पण तुला?
अहो, पण मी तर तुम्हाला माहिती सांगितलं.
नाईन्टी द्या परत.
तो कट केली का याने केली?
नाईन्टी आणून देऊ म्हणजे तुला.
बस खाली तू आता.
परत सांग.
तू खाली बस.
ए, काय न्यायचं होतं?
उठ आता. तुम्ही बाकीचे बोलू नका रे.
विलन उठला बरं का?
काय द्वारा गेलते रे बाबा? मोटर का केबल? हा, केबल द्वारा गेलो.
काय होतं कट करायला, काय होतं आता? एक फूट केली. एक फूट. मग?
एका बाजूला आली, दुसरी नाही. केली नाही.
दगडाने केबल ठेचली ना.
लोकांनी
नाही, ऐक ना, का केलं नाही? वरून तुम्हाला पाहिलं तुम्ही. हा?
हो साहेब, कट करीत होती मग झाली नाही. हत्यारात चांगली नाही.
बस खाली आता. बस खाली. ए, आता आपल्या गावात आतापर्यंत वैयक्तिक कोणतं कोणतं काय गेलंय फक्त उभं राहून सांगायचं. नाही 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 ते बाळू दादा.
हा बरोबर आहे.
बाळू दादा बोलू नका.
सांग रे, उभा राह.
याचं कारण सांगतो.
ए, सांग ना बुवा काय गेलंय.
बम गेलाय टाक्या.
काय गेलं तुझं?
पितळाची टाकी होती, बेचाळीस किलोची पितळाची टाकी. अहो आता चोरच माहित नाही कपडे पोहोचले.
किती दिवस झाले?
आठ दिवस झाले.
हा, बसा खाली. संजय प्रकाश कुठे? एवढे होता राव.
पप्पू आहे, पप्पू आहे ना.
किती सांग.
आमची एकत्रातली मोटर आहे, नदीपासनं ते खोक्यापर्यंतची कॉपरची वायर तीन वेळा तोडून नेली आहे.
आता एवढ्यात एक दीड
चालू याच्यात हा? हा? आता कोणावरती कंप्लेंट द्यायची? आज लाईव्ह आले, उद्या येतो ना आम्ही.
मग हे नंतर त्यात घालता येतं आणि तुम्ही कंप्लीट देते नाही.
अजून कोणा कोणाचं काय रे?
आणि तुमच्याकडे नाही यायचं कारण आहे, थांबा दादा, तुमच्याकडे न यायचं कारण मागच्या वेळेस आमच्या रातभर जागलो, तो चोर पकडला, चोर पोलीस स्टेशनला आम्ही जमा केला.
नारायण
ठीक आहे, त्यांनी नाही कंप्लेंट टाकली, पण सगळ्यांसमोरच हे होतं. तो ठीक, तो डायरेक्ट म्हणजे त्याची इथं येऊन यायची का मी एकटा काय येतो, कोण एकटा येऊन रोज घेणार सांगा बरं मला. ठीक आहे, आम्ही आता सगळे येतो ना.
आता आम्ही ना ए, ए, ऐका रे.
ए नारायण, नारायण
पाटील मामा सांगा तुमचं.
आमच्या पाटलाच्याच दोन मोटरी गेल्या लाख रुपयाच्या.
नारायण, तुझं काय गेलंय?
जर कंप्लेंट केली तर मला
ए ऐका रे,
पंधरा दिवसापूर्वी पाच जणांच्या केबल चोरी गेल्या, त्यात माझी पण आहे. माझी शंभर फूट केबल गेली.
या ना, ते करू द्या ना आपण त्यांच्या ठीक आमच्या ह्याने तपास करतो. या तुमची ज्यांची
गावचे पोलीस पाटील नीट राहा.
तुझं
काय काय गेलं ते आम्हाला कळू दे.
सांग ना,
काय काय झालं?
आम्हाला गावाला सांगायचं कायदा ठीक आहे, कायदा नाही घेतला पाहिजे.
हा,
कायद्याचे काय कायदा पाटलाच्या दोन वेळा मोठी मोठ्याला चोरी गेली पाटलाची.
पोलीस पाटीलच जर कंप्लेंट करीत नाही, बाकीची जनता काय करील?
मेन जर पाटील जर कंप्लेंट देत नसेल हा, तुम्ही लोकांना काय लोकांना कंप्लेंट द्यायला लागेल काय?
यांची डायरेक्ट मुलाखत घ्या आता. पोलीस पाटलाला उभं करा, तुम्ही सांगा.
हो साहेब, आता एवढ्या लोकांना काय माहिती आहे, कायदा हातात घेऊ नका, कंप्लेंट द्या.
हा हा, मारू नका.
त्यांना हात नका, अक्षरशः पोरा बरोबर ते हे झाले का यांना हात नाही लावायचा म्हणून.
यांच्या दोन मोठी आमच्या देखत आम्हाला हाणाला वाटली, पाटलाच्या मोठी चोरी गेली, हे म्हणले कंप्लेंट दिली, दिली तुमच्याकडे
कंप्लेंट देऊन काय होत नाही. मी दोन कंप्लेंट दिलेले आहेत.
हा, ऐकलं ना?
काय होतं माहिती का?
ऐका साहेब,
तुम्ही सरळ दे ना.
दोन कंप्लेंट दिलेले आहेत.
नाही, मला एक काय होतं,
चोर
दोन कंप्लेंट
तुमचं ऐकलं का पाटील म्हणले का माग
आतापर्यंत सापडले नाही. आमची नवीन मोटर बसवली.
हो साहेब, बर का, चोर जातो चोऱ्या करून यांना आम्हाला समज देणार या पोलीस स्टेशनला काय
चला बा माग
ते आहे प्रोसेस आता मी ती काय मी मी नाही बनवली.
पण मग काय चोराचं सापडायचं राहतो आणि आम्ही जेलपाटे मारतो, आम्ही जेलपाटे मारतो नाही ना.
आता समन्स येणारच नाही.
हो साहेब,
साहेब,
त्यांची तीन वर्ष झाली यांची एक मोटर आहे, तेव्हा यांनी कंप्लेंट दिली, पाटलाची एक कंप्लेंट, म्हणजे असे कंप्लेंट.
जबा ऐका, कंप्लेंट देऊन आलोय आम्ही. नाही त्याला कुठं काय त्याला तो होता ना तो. आम्ही कंप्लेंट द्यायले का?
हा मग बॅटरीच
अहो याची
काय होतं कंप्लेंट दिली,
केबल आहे आता तीन
तीन दिवसाला तीन तीन वेळा मोटर पाणीच वर नाही निघाल.
लोक काय जाती नाही माहिती का? आता यांच्या मोटरी गेले, केबल किरकोळ विषय, मोटर वीस तीस चाळीस हजार आणि केबल राहते किती दोन हजार.
मोटर गेली.
लोक म्हणजे यांच्याच मोटरी भेटली नाही, कंप्लेंट काय
अरे दोनदा आहे ना बरं का शिवाजी, दोनदा वाइंडिंग चोरी केली आणि एकदा मोटर चोरी केली.
बरोबर हा, बरोबर नाही नाही किरकोळ नाही ते बरोबर
अंधार झाला ना आता.
बोल ना, मगाशी मगाशी लय ना मारलं तू. बोल ना मग, सांग ना, त्याच्या कानात काय सांगतो साहेबांना सांग ना मग. हा, आता काय म्हणला? दगडानं ठेचली. आता म्हणला दगडानं ठेचली. खाली बस, दगडानं ठेचली, नखरे करतो.
हो थांबा नागरिका, थांबा दोन मिनिटं थांबा.
ए आता जेवढे जेवढे म्हणले नाही तर एवढे चालन ते गुन्हे दाखल करा यांच्यावर.
आता याच्या यांच्या कंप्लेंट द्या पहिले.
हो थांबा रे, थांबा थांबा, व्हिडिओ चालू आहे, थांबा.
पोलीस पाटील पाहिला कुठे गेले?
कुठे रस्त्याची गाडी?
ए ऋषी, गाडी थांबव, पाटलाला जायचंय.
हो, तुम्हाला बोलावलंय पाटील.
बापू तो काय चोरीला गेला का सांग बघा. जाय ना, जाय ना, बातमी ती. हा.
आम्हाला घ्या ना.
जाऊ थांबा, व्हिडिओ येतो ना एक दोन अजून. हा मग.
तुमच्या तुमच्या मोटरची नाही
माहिती आहे.
हो, बसा ना, जा ना गाडीत, तुम्हाला बोलावलं.
हो, याला मामाला घेऊ.
जाओ जा.
पाटील मामा बसा.
हो, आमचे पाटील घेऊन जा ना तोपर्यंत.
ए, पुरी.
आलो आम्ही घेऊन.
मामाला जाऊ दे आपल्याला. हो बसा मामा हो.
ना ना, येऊ परत घेऊन आम्ही तुम्हाला.
तुम्ही चला बरं का.